देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
खामगाव स्थानिक सतीपैल भागातील श्री सदगुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने आज दिनांक एक नऊ दोन हजार चोवीस रविवार रोजी सेवानिवृत्त झालेले नरेंद्रभाऊ माळवे यांचा सत्कार करण्यात आला. मागील चोवीस वर्षापासून सतत सामाजिक व धार्मिक कार्यात अखंडपणे अविरात्र निस्वार्थ भावनेने मुख में हो रामनाम रामसेवा हाथ में हे ध्येय घेऊन सतत मंडळाच्या माध्यमातून कार्य सुरू आहे. कुठलीही व्यक्ती पदावर असताना जबाबदारीची जाणीव ठेवून कायद्याचे अनुपालन करणाऱ्यांवर त्या व्यक्तीचे मूल्य ठरते. शासकीय पदावर कार्य करत असताना कर्तव्य अपेक्षित, पण कर्तव्याची जाण ठेवताना समाजमान आणि तत्व सांभाळणे महत्त्वाचे. अशा कारकिर्दीत खाकी वर्दीचा सन्मान कायम राखत झालेल्या वाटचालीचा गौरव करणे हे समाजाचे कर्तव्य ठरते. राज्य उत्पादन शुल्क विभागात जोमाने, निष्ठेने, संयमाने आणि सर्वांशी सलोख्याचे संबंध प्रस्थापित करून चोख प्रदीर्घ सेवेतून एकतीस ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त झालेले आध्यात्मिक सामाजिक क्षेत्रात सदा तत्पर असणारे आदर्श व्यक्तिमत्व, उदार व्यक्तिमत्वाचे धनी, सर्वांना सदैव मान सन्मान देऊन सोबत घेऊन चालणारे, भजनी मंडळाला वेळोवेळी मार्गदर्शन व सहकार्य करणारे, सर्वांच्या सुखादुखात धावून येणारे राज्य उत्पादक शुल्क निरीक्षक श्री नरेंद्र मावळे साहेब.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.